Maharashtra Maza news channel like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन.
ऐकायचं आहे. भारतीय जनता पक्षाचा आणि महायुतीचा उमेदवार म्हणून मला आशीर्वाद देण्यासाठी हे माझे दोन्ही ज्येष्ठ नेते आज आपल्या वैभववाडीमध्ये आलेले आहेत आणि ह्या निमित्ताने मी त्यांना विश्वास देतो की आपण कार्यकर्ता म्हणून, भारतीय जनता पक्षाचा एक घटक म्हणून जे आपण माझ्यावर जो विश्वास टाकला, माझ्यावर जो जबाबदारी टाकली, ती जशी गेली 10 वर्ष मी प्रामाणिक पद्धतीने मी पूर्ण करण्याचा प्रयत्न केलाय, तेच प्रयत्न पुढच्या 5 वर्षात पण मी प्रामाणिक पद्धतीने करेन, एवढा विश्वास आणि शब्द तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो. आमचा vaibhavvadi तालुका आणि आता फक्त 8 वर्ष 8 दिवस या प्रचाराच्या निमित्ताने राहिलेले आहे. मी ह्या vaibhavvadi तालुक्याच्या प्रत्येक गावामध्ये एक माझी फेरी संपवलेली आहे. प्रत्येकाशी आपल्याशी बोललोय, आशीर्वाद मागितलाय आणि मी आपल्याला हेही विनंती केली आहे की गेली 10 वर्ष आपला आमदार लोकप्रतिनिधी म्हणून मी आपली सेवा करण्याचा प्रयत्न केलाय, आपले सगळ्या अपेक्षा पूर्ण करण्याचा प्रयत्न केलाय. आता अजून 5 वर्ष आपण मला संधी द्यावी, जेणेकरून जी काय 10 वर्ष आपण जी काय कामं सुरू केलेली आहेत त्या कामाला काही पुढे पूर्ण विराम द्यायचा आहे, संपवायचे आहे, पाठपुरावा करायचा आहे, यासाठी आपला आशीर्वाद मला हवा आहे. या गेली 10 वर्षामध्ये vaibhavvadi तालुक्याने मला अफाट प्रेम दिला, आशीर्वाद दिला, विश्वास ठेवलं. सन्मान्य राणे साहेबांना आवडता तालुका हा vaibhavvadi तालुका आहे आणि आमच्या विनोद तावडे साहेबांचं तर कुटुंब म्हणून म्हणजे आहे vaibhavvadi तालुका. आणि ह्या तालुक्याचा प्रत्येक नागरिक हा मला कुटुंबातला आमदार किंवा लोकप्रतिनिधी म्हणून नाही, पण कुटुंबातला एक भाऊ आणि मित्र आणि सहकारी म्हणून मला आतापर्यंत प्रेम करत आलेला आहे. प्रत्येकाच्या आपल्या आकांक्षा आणि अपेक्षा पूर्ण करण्याचा प्रयत्न मी आतापर्यंत केलेला आहे. असंख्य प्रश्न आजही प्रलंबित आहे, ते प्रश्न पूर्ण करायचा मार्गामध्ये आपला करुळ घाटाचा प्रश्न, गगनबावड्याकडून खालती येणारा प्रश्न फार महत्वाचा आहे. त्याबद्दल सन्मान्य राणे साहेब आणि तावडे साहेब बोलतीलच.
438 कोटी आपल्या केंद्र सरकार म्हणजे सन्मान्य मोदी साहेबांनी आणि आदरणीय आपल्या नितीन गडकरी साहेबांनी आपल्या ह्या गरुड घाटासाठी दिलं. मला या गोष्टीची जाणीव आहे, आपल्या vaibhavvadi तालुक्याच्या नागरिकांना तो घाट सुरू नसल्यामुळे थोडा त्रास होतोय. पण बांधवांनो, एक लक्षात घ्या की घाट आता एक वर्षापासून अगर बनत असला तरी मी आपल्याला विश्वास दिलेला की घाट पूर्ण होण्यापेक्षा घाटाचा दर्जा पण तेवढाच असला पाहिजे आणि तो आपला लोकप्रतिनिधी आमदार म्हणून लक्ष ठेवण्याचं कामही माझं असेल, म्हणून मी सगळ्या गोष्टीवर बारकाईने लक्ष देतोय. आमचे विरोधक येतात, टीका करतात, ते तर टीका घाट सुरू होण्या, काम सुरू होण्याच्या अगोदर पण करायचे, तेव्हा खड्ड्याबद्दल चर्चा करायचे, आंदोलन करायचे. आणि आता घाट बनत असताना जेव्हा थोडा इकडे तिकडे थोडा विलंब होतोय, कारण का आपल्यालाही माहिती आहे गेल्या एक वर्षामध्ये 8 महिने पाऊसच पडलेला आहे आणि त्या वेळेत अगर आम्ही घाट सुरू केला असता आणि चुकून कुठला अपघात झाला असता तर ह्या गोष्टी ती जबाबदारी पण, नैतिक जबाबदारी पण आमचीच होती. म्हणून आम्ही सगळ्या जणांनी ठरवलं रस्ता करायचा, वेळेत करायचा, पण तोही दर्जेदार झाला पाहिजे, त्याशिवाय संबंधित कॉन्ट्रॅक्टरला सुरू करायला द्यायचा नाही, हा निर्धार करूनच आम्ही आतापर्यंत त्याच्यावर लक्ष ठेवून राहिलेलो आहोत. ऊस उत्पादक आमचे जे शेतकरी आहेत त्यांनाही थोडा त्रास होतोय या बाबतीत, पण मी आपल्याला विश्वास देतो येणाऱ्या काही महिन्यात, आता पावसाळा पण संपलेला आहे, संबंधित का मी कलेक्टर साहेबांची आम्ही बोललेलो आहे, संबंधित कॉन्ट्रॅक्टर संपर्कात आहे. येणाऱ्या काही महिन्यामध्ये हा घाट आपल्या अपेक्षाप्रमाणे जो दर्जा आपल्या अपेक्षा आपल्या नजरेसमोर आहे त्या अपेक्षेप्रमाणे हा घाट निश्चित पद्धतीने आपण लवकर सुरू करू, हा शब्द तुम्हाला मी आजच्या निमित्त या इकडे देतो. आपण थोडं जसं आतापर्यंत सांभाळून घेतलं, संयम ठेवला, फक्त अजून काही महिन्याचा विषय. अशाच पद्धतीने असंख्य महत्वाचे प्रश्न, उदाहरण कोल्हापूर आणि वैभववाडीचा जो रेल्वेचा विषय तो, तेव्हा जनता आम्हाला विश्वास देते की नितेशजी तुम्ही टीकेची चिंता करू नका, तुम्ही आमचा विकास करत राहा, आम्ही येणाऱ्या 23-20 तारखेला तुम्हाला भरघोस पद्धतीने निवडून देऊ, असा विश्वास माझ्या जनतेने मला दिलेला आहे. म्हणून कधीच त्यांच्या टीकेची मी फिकर करत नाही. फक्त आज जसा तावडे साहेब सकाळी तावडे साहेबांनी राणे साहेबांनी कणकवलीत सभा घेतली, मग देवगडात घेतली आणि आता वैभववाडीत घेतलेली आहे. माझ्या पूर्ण मतदारसंघामध्ये माझ्या जनतेनेच निश्चय केलेला आहे की नितेशजी ही निवडणूक आम्ही लढवणार आहे, तो आम्ही प्रचार करणार आहे. की कारण काय शेवटी 10 वर्ष तुम्ही जे काय आमच्यासाठी मेहनत केली, जे काय पाहिजे ते आम्हाला मिळवून दिलं. मी कधीही तुम्हाला 10 वर्षामध्ये 8 वर्ष मी विरोधी पक्षाचा आमदार म्हणून काम केलं, पण कधीही मी माझ्या जनतेला जाणून दिलं नाही की आपण विरोधी पक्षामध्ये बसलेलो आहे. आज मी अभिमानाने सांगू शकतो की जेव्हा तिन्ही आमदार या जिल्ह्यातले, तुम्ही तिघांच्याही विकासाचे आकडे समोर ठेवा, तिघांच्याही <clears throat> जनतेच्या संपर्काची तुलना करा. मी तुम्हाला विश्वास देतो, 10 वर्षामध्ये 8 वर्ष विरोधी पक्षामध्ये राहिलो असलो तरी बाकीच्या 2 आमदारांपेक्षा माझ्या मतदारसंघामध्ये त्यांच्यापेक्षा दुप्पट निधी मी आणून दाखवलेली आहे. थोडं मला ठाम विश्वासाने सांगू शकतो, ठाम विश्वासाने सांगू शकतो. म्हणून या सगळ्याची पोचपावती म्हणून मला तुम्हाला आशीर्वाद, तुमचा आशीर्वाद या निमित्ताने पाहिजे. बघा, आपल्या मतदारसंघाला आमच्या वरिष्ठांनी काय बहुमान मिळवून दिला. जेव्हा भारतीय जनता पक्षाची पहिली यादी जाहीर झाली, त्या पहिल्याच यादीमध्ये जिथे देवेंद्र फडणवीस साहेब होते, जिथे आमचे बावनकुळे साहेब होते, ज्याच्यामध्ये आमचे रवी चव्हाण साहेब होते, त्या पहिल्याच यादीमध्ये तुमच्या कणकवली देवगड वैभववाडीचा नाव आणि सीट जाहीर केली आणि आपल्या सगळ्या जणांना बहुमान मिळवून दिलेला आहे. तोच आता आपलं त्याला उत्तर म्हणून आपण येणाऱ्या 20 तारखेला vaibhavvadi तालुक्यामध्ये 90% मतदान यावेळी भारतीय जनता पक्ष आणि महायुतीला झालंच पाहिजे, अशा पद्धतीचा निर्धार आपण सगळ्या जणांनी करायला पाहिजे. मला विचार, प्रत्येक गावामध्ये तुम्ही पहा, माझ्या विरोधकांना किंवा प्रतिस्पर्धी पक्षाचा एक काम मला त्यांनी आपल्याला शोधून दाखवावं, एक काम. आता तर हल्ली तावडे साहेब मी सांगतो, एवढे प्रवेश होत आहेत, आता गावागावामध्ये आमचे विरोधक फक्त औषधालाच उरले, एवढे प्रवेश हल्लीच्या काळामध्ये आमच्या गावामध्ये झालेले आहे. जनतेला कळून चुकलेलं आहे की ह्या तालुक्याचा विकास करायचा असेल तर भारतीय जनता पक्ष आणि महायुतीच्या शिवाय दुसरा पर्याय राहिला नाही, असं वातावरण माझ्या vaibhavvadi तालुक्यामध्ये तयार झालेलं आहे, वातावरण तयार झालेलं आहे. म्हणून आमची जनता, आमचे मतदार सज्ज आहे. मला तरी सांगितलेलं आहे की नितेशजी तुम्ही चिंता करू नका, तुम्ही फक्त 23 तारखेच्या नंतर जसं आतापर्यंत 10 वर्ष आमच्यासाठी काम केलं त्याच पद्धतीने काम करायला सुरुवात करा आणि हा शब्द आणि विश्वास देण्यासाठीच मी इथे आलेलो आहे. मुख्यमंत्री लाडली बहीण सारखी महत्वाची योजना आमच्या महायुती सरकारने आणली. मला आज अभिमान वाटतो की ह्या 8ही तालुक्यामध्ये सर्वात जास्त लाभार्थी कुठल्या ती मतदारसंघामध्ये असतील तर माझ्या कणकवली देवगड vaibhavvadi मतदारसंघामध्ये आहे. जवळपास 75,000 आमच्या माता भगिनींना लाभ मिळवून देण्यात आला आहे. म्हणून ह्या निमित्ताने तुम्हाला सगळ्या जणांना मनापासून विनंती करेन, की राणे साहेब आणि आपले तावडे साहेब तर आपल्याशी बोलतीलच, फक्त या येणाऱ्या 20 तारखेला आपण सगळ्या जणांनी मोठ्या संख्येने येऊन जे आमच्या महाराजांनी सांगितलं ते अतिशय महत्त्वाचं आहे की आपण मोठ्या प्रमाणाने मतदानासाठी बाहेर निघा. आपला आशीर्वाद मला हवा आहे. तुम्ही फक्त ह्यावेळी अशा पद्धतीने vaibhavvadi तालुक्यामध्ये मतदानाचा आपण उच्चांक गाठू की येणाऱ्या कुठल्याही निवडणुकीमध्ये आमच्या विरोधकांना फॉर्म भरण्याची पण भीती वाटली पाहिजे. अशा पद्धतीचं वातावरण आमच्या vaibhavvadi तालुक्याच्या माध्यमातून झालं पाहिजे, अशी अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करतो. परत एकदा आमचे तावडे साहेब आणि आमचे राणे साहेब यांच्या मनापासून मी आभार मानतो. मला आठवतो एक 2019ला जेव्हा मी प्रचाराच्या निमित्ताने तावडे साहेबांना फोन केला की साहेब माझ्या इथे या, साहेब बोलले नितेश काही चिंता करू नको, तू सभा लाव, मी तिथे येतो. तसंच ह्यावेळी पण तावडे साहेबांना हक्काने फोन केला, तावडे साहेब आपल्या इथे तुम्हाला यायला लागतं, तुम्ही या माझ्या इथे. साहेब बोलले नितेश काही माझं केंद्रीय पातळीवर काही पक्षाचं काम असेल पण मी तुझ्यासाठी निश्चित पद्धतीने येईन. आज पूर्ण दिवस आदरणीय तावडे साहेब माझ्यासाठी पूर्ण दिवस माझ्या मतदारसंघामध्ये होते. हा माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना त्यांनी दिलेली ताकद आहे. म्हणून मी ह्या निमित्ताने त्यांचे निश्चित पद्धतीने मनापासून आभार मानेन आणि मी आपल्या सगळ्या जणांना परत एकदा विनंती करेन, कमळ ह्या चिन्हाच्या समोर मतदान करून मला परत एकदा 5 वर्ष आपली सेवा करण्याची आपण संधी द्या, एवढंच या निमित्ताने सांगतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.